मध्ये जर प्राथमिक इन्व्हेस्टिगेशन आमच्या जे कायदेशीर प्रक्रिया आहे, कोणताही आम्हाला राजकीय दबाव नाही आणि त्याला बळी पडायचं आम्हाला काही कारण नाही आहे. जे काय आहे कायदेशीर प्रोसेसमधून आम्ही जातोय. जे काय आम्हाला पुरावे मिळतात, पुराव्याच्या अनुषंगाने जे आम्हाला आतापर्यंत निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये अर्जुन हावरे हाच ड्रायव्हिंग करत होता, त्याच्या बाजूच्या सीटला संकेत बसलेला होता आणि पाठीमागे रोनित बसलेला होता. कालही मी आपल्याला तेच सांगितलेलं आहे. ते आम्हाला आतापर्यंत निष्पन्न झाले, त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. गाडीचंही आर टी ओ इन्स्पेक्शन होत आहे आणि जो काही अहवाल आम्हाला मेडिकल अहवाल मिळालेला आहे तो पण रेकॉर्डवर आहे. ज्या गोष्टी रेकॉर्डेड आहेत, जे कायदेशीर आमचा तपास चालू आहे तो बायलॉ चालू आहे, त्याच्यामध्ये कोणालाही वाचवायचं किंवा कोणालाही वगळायचं काही कारण नाही आहे.
संकेतचं रक्ताचे नमुने काढले.
जो ड्रायव्हर आहे, अनुषंगाने ड्रायव्हरचा जे नमुना आहे, जे कायदेशीर आहे त्यानंतर, आणि संकेत हा जो जो बारा ते पंधरा तासानंतर तो गाडीमध्ये होता हे आम्हाला निष्पन्न झालं, त्यामुळे त्याचं मेडिकल टेस्ट करायची आम्हाला आवश्यकता भासली नाही.
संकेतवरील गुन्हा दाखल करावा अशी मागणी अंधारेंनी केली.
नाही, जे कायदेशीर असेल, जर चालकाकडून जर एखाद्या मायनरला गाडी चालवाय दिली आहे, चालकाकडून जर एखाद्या विदाऊट लायसन होल्डरला गाडी चालवाय दिली आहे, तर त्या कंडिशनमध्ये चा मालक हा आरोपी होऊ शकतो, पण तसा काही प्रकार झालेला नाही.
नेमप्लेट वरूनही त्यांनी सांगितलेलं आहे की नेमप्लेट काढण्यात आली आणि पहिला जो एफ I R झाला त्यामध्ये नेमप्लेट नव्हती, म्हणजे गाडीचा नंबरच नव्हता असं सांगितलं.
जो काय नंबर प्लेट, गाडीचा नंबर प्लेट आहे, ज्यावेळेस आम्ही गाडी डिटेन कोराडीमधून केली त्यावेळेस गाडीला नंबर प्लेट होता, आताही होता. पोलीस स्टेशनला आल्यानंतर तो जो काही नंबर प्लेट आहे तो काढून आतमध्ये डिकीमध्ये ठेवलेला आहे, कारण तो नंबर प्लेट लूज झालेला होता, पडू नये म्हणून ठेवलेला आहे. त्यामुळे असं कुठेही नाही की गाडीला नंबर प्लेट नव्हते म्हणून.
सर, आमदाराकडून प्रश्न केला होता केलेला आहे की त्यांनी तिथे बीफ खाल्लेला आहे, म्हणजे काय त्याचा सत्यता नाही.
नाही, असं नाही आहे, असं बिलामध्ये कुठं नमूद नाही आहे.
कॅमेरा.